नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. विमानतळ भरती, Air India एअरपोर्ट भरती दोन हजार चोवीस. कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या पदासाठी जागा निघालेल्या आहे. हजारपेक्षा जास्त जागेसाठी भरती केली जाणार आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टसाठी भरती असणार आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. आपण सविस्तर जाणून घेऊया. A I Airport Services Limited recruitment exercise at the Mumbai International Airport. Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळावरती भरती केली जाणार आहे. पहिलं जे पद आहे ते आहे सिनियर कस्टमर्स एक्झिक्युटिव्ह आणि दुसरं त्याच्या एकूण तीनशे त्रेचाळीस जागा असणार आहे आणि कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह दुसरं पद आहे, त्याच्या एकूण सातशे सहा जागेसाठी भरती केली जाणार आहे. या दोन्ही भरती मुंबई एअरपोर्टसाठी होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय एअरपोर्टसाठी होणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, तर जर पहिलं जे पद आहे त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता आहे graduate under ten plus two plus three patterns, म्हणजे पदवीधर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी पाच वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे आणि इंग्लिश तुम्हाला बोलता लिहिता आली पाहिजे. त्याचबरोबर सॅलरी किती मिळू शकते तुम्हाला इथे अठ्ठावीस हजार सहाशे पाच रुपये इथे सॅलरी मिळू शकते तुम्हाला. त्याचबरोबर एज लिमिट दिलेली आहे थर्टी थ्री एज दिलेली आहे जनरल कॅटेगरीसाठी. ओ बी सी कॅन्डिडेटला तीन वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे आणि एस सी कॅन्डिडेटला पाच वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हसाठी काय शैक्षणिक पात्रता आहे, तर त्यासाठी पण उमेदवार ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. इथे अनुभवाची अट नाही आहे, पण अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य दिलं जाऊ शकतो. त्याचबरोबर इथे सॅलरी तुम्हाला मिळू शकते सत्तावीस हजार चारशे पन्नास रुपये आणि अप्पर एज लिमिट दिलेलं आहे, ज्या मॅक्झिमम एज लिमिट आहे जनरल कॅटेगरीसाठी अठ्ठावीस वर्ष, ओ बी सींना तीन वर्ष सवलत देण्यात आलेली आहे आणि एस सी एस टीला पाच वर्ष सवलत देण्यात आलेली आहे. तर आता इथे अर्ज कसा करायचा तुम्हाला आणि ॲप्लिकेशन कसं सेंड करायचं आहे, तर तिने त्याबद्दल सांगितलं आहे how to apply, how to apply दिलेलं आहे इथे. तर त्याबद्दल बघूया आपण की applicant meeting with the eligible criteria mention in this advertisement on first July दोन हजार चोवीस, advise to fill up application format through Google format as per the link given below. म्हणजे जे लिंक दिलेलं आहे या लिंकवरती तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे आणि शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची चौदा जुलैपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. गुगल फॉर्मॅटवरती तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. त्याचबरोबर इथे सांगितलं, please note, eligible shortlisted candidate will be call for further selection interview. जे पात्र उमेदवार असतील त्यांना नंतर इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येतील. आता इंटरव्ह्यूला जाताना आवश्यक ते सगळे कागदपत्र घेऊन जायचे आणि फिजिकल एक फॉर्म आहे तो पण तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. आणि त्याचबरोबर non refundable application fees five हंड्रेडचा तुम्हाला इथे एक डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे फीज म्हणून in favour of A I Airport Services Airport Services Limited payable at Mumbai ह्या नावाने तुम्हाला इथे एक डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. त्याचबरोबर इथे सांगितलेलं आहे to be attach with the application format आणि तो डिमांड तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मॅटला अटॅच करायचा आहे. No fees are to be a paid ex serviceman, त्याच्यानंतर candidate belonging to S C S T communities, S C S T आणि एक्स सर्व्हिसमॅनला इथे कुठलीही फीज चार्ज केली जाणार नाही आहे. Please write your full name, mobile number at the reverse side of the demand draft. Demand ड्राफ्टच्या reverse साईडला तुमचं नाव आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लिहिणं गरजेचं आहे. उमेदवारासाठी इथे काही सूचना दिलेल्या आहेत, महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या बघूया आपण. नोट दिलेलं आहे, application form sent by hand post, हाताने किंवा तुम्ही बाय पोस्टने इथे पाठवलं आहे, फिजिकली जर तुम्ही घेऊन गेलात, will not accepted, ते ॲक्सेप्ट केल्या जाणार नाही आहे. Applications to be strictly filled through online Google format only on the link given above. Ji link दिलेली आहे त्या लिंकवरती तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे आणि eligible candidate will be call for the further selection process shortly later. आणि जे पात्र उमेदवार आहे अशा उमेदवाराला ते लोक स्वतः पर्सनली कॉन्टॅक्ट करून इंटरव्ह्यूसाठी किंवा फर्दर प्रोसेससाठी इन्व्हाइट करतील. तर गुगल फॉर्मॅटची लिंक मी ॲडव्हर्टायझिंगमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मी ॲप्लिकेशनची लिंक आणि ॲडव्हर्टायझिंग लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग रीड करून अप्लाय करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.